झालीच पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सर्व आलेले.
स्मारकाच्या ज्या संविधान प्रतिमेचं ज्या ठिकाणी अवमान करण्यात आला व सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा, भीमसैनिकाचा त्या ठिकाणी कस्टडियल डेथ झाली, तर या अनुषंगाने आज परतूर बंद ठेवण्यात आलं आणि या परतूर बंदच्या मा माध्यमातून आम्ही शासन प्रशासनाला अशी मागणी करतो, असं निवेदन दिलं आहे की ज्या पोलीस प्रशासनाने संध्याकाळी सहाच्या नंतर महिलांना अटक करण्याचा अधिकार नसताना संध्याकाळी महिलांना अटक केलेली आहे, तसेच ज्या कस्टडियल डेथमध्ये ज्या युवकाचा मृत्यू घडून आणला तर त्याच्या पी आयवर जे पोलीस प्रशासन असन यांच्यावर तीनशे दोनचे गुन्हे दाखल करण्यात यावे व जे बेकायदेशीर पद्धतीने युवकावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि जातीय दंगल ती कोणी घडून आणली, हा हिंसाचार कोणी घडून आणला याची रिटायर्ड जस्टिस एखादे नेमून त्यांची चौकशी करण्यात यावी. बऱ्याच अंशी आमच्याकडे जे व्हिडिओ आलेले आहेत की पोलिसांचेच काही लोक हे मोटरसायकल फोडत आहेत, जे रस्त्याने ॲटो आहेत हे ॲटो फोडत आहेत. मग काय हा जातीय हिंसाचार इथल्या शासनाच्या वतीनं पोलिसांच्या माध्यमातून घडून आणलेला आहे काय, याचीही चौकशी करण्यात यावी व ज्या लोकावर गुन्हे दाखल करण्यात आहेत, जातीय दंगलीचे ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आहेत ते गुन्हे सरकारने वापस घ्यावेत आणि ज्या लोका जखमी झालेले आहेत त्यांना नुकसान भरपाई म्हणून दहा दहा लाख रुपये देण्यात यावेत व ज्या सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशी याची कस्टडियल डेथ झाली आहे याला याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये व एका कुटुंबाच्या व्यक्तीला सर्व्हिस द्यावी. कारण ही जी घटना घडून हे याच्यामध्ये पू शंभर ता असं पूर्ण दिसतं आहे की शंभर टक्के याचा शासन प्रशासनाचा याच्यामध्ये हात आहे. आणि विशेष बाब म्हणजे जे घोरमाड नावाचे पी आय आहेत, हे पी आय आंबेडकरी चळवळीला संपवण्यासाठी ज्यांना पोचलेला आहे का, का यांच्या ड्युट्या त्या ठिकाणी लावल्या आहेत. ज्या ठिकाणी नांदेडचं <coughs> एक आकाश या नावाचा मुलाचा खून होतो त्यामध्ये अशीच जातीय दंगल घडून आली, त्याही ठिकाणी हेच पी आय आहेत. भीमा कोरेगावला जी जातीय दंगल घडून आणण्यात आली, हिंसाचार घडून आणला, त्याही ठिकाणी हेच पी आहेत आणि परभणीमध्ये हेच पी आहेत. मग का यांना प्रत्येक ठिकाणी पाठवून पोलीस प्रशासन किंवा सरकार असे जातीय दंगल घडवून आंबेडकरी चळवळीला संपवण्याचं काम करत आहे का? आणि इथलं जे आज ज्या विचारधारेचं शासन आहे, हे जे आंबेडकर द्रो विरोधी आहे, विचारसरणीचं आहे, या याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि ज्या ज्या पोलिसांनी बेकायशीर बेकायदेशीरपणे महिलावर अन्याय अत्याचार केले, त्यांचा अमानुष मा त्यांना मारहाण केली, अशा पोलिसांना निलंबित करण्यात यावं व ज्या कस्टडियल डेथमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आलेली आहे, तो खून करण्यात आलेला आहे, याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून तात्काळ त्या पी आयला आणि जेही ते पो संबंधित पोलीस आहेत त्यांचं निलंबन करण्यात येऊन रिटायर्ड जस्टिसच्या अध्यक्षतेखाली याची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी, असं या आम्ही मोर्चाच्या ठिकाणी सांगू इच्छितो.
परभणी येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिल्पाच्या समोरील संविधानाच्या प्रतिमे प्रतिकृतीची जी काही तोड या ठिकाणी एका समाजकंटकाने केली, त्यानंतर याच्या तीव्र भावना ज्या परभणीत उमटल्या, त्या तीव्र भावना उमटल्याच्या नंतर त्या ठिकाणावरील जे काही आंदोलक होते त्यांच्यावर जो अमानुष अत्याचार पोलिसांनी त्या ठिकाणी केला, त्यानंतर शहरातही अनेक ठिकाणी प्रशासन म्हणून पोलिसांनी शांतता निर्माण करण्याची गरज असताना अनेक ठिकाणी लाठ्या काठ्याच्या माध्यमातून माणसं आणि वाहनांची त्या ठिकाणी तोडफोड केली, अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणी समोर येत आहेत. म्हणून यावरून या ठिकाणी एक संशय निर्माण होतो की बाबा ही जी काही घटना आहे ही घटना कुठल्या तरी शक्तीनं हेतुपुरस्सर त्या ठिकाणी घडवून आणली अशा पद्धतीला त्या ठिकाणी बळ मिळतं. आणि म्हणून मी रामप्रसाद थोरात या गोष्टीचा तीव्र त्या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो. ओबीसी चळवळीतला आंदोलक म्हणून, वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकारी म्हणून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि शासन आणि प्रशासन यांनी हे जे काही दबावतंत्र परभणी शहरात त्या ठिकाणी चालवलं आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, त्या चौकशीतील दोषींना शासन झालं पाहिजे आणि ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. त्या पोलीस कोठडीमध्ये मृत पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या त्या ठिकाणच्या त्या योद्ध्याला शासनानं त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. अशा प्रकारची एक भूमिका आंबेडकर विचारसरणीला मानणाऱ्या सर्व घटकांची त्या ठिकाणी आहे आणि त्या सर्वांच्या माध्यमातून आज परतूर शहरात या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. त्या मोर्चामध्ये सर्वांनी त्या ठिकाणी व्यापक अशा प्रकारचा सहभाग नोंदवला. निश्चितपणानं शासनानं या गोष्टीची दखल घेऊन दोषींवर तात्काळ कारवाई करावी आणि बाधितांना न्याय द्यावा एवढीच विनंती या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय हिंद.
लिए ना
बोलिए सनी साहब, कल की घटना को लेकर.
सर्वप्रथम मी बोलता महाराष्ट्राचे मनापासून आभार मानतो, तसेच आपला न्यूज चॅनलचेही आभार मानतो. त्यांनी वेळोवेळी इथं फुले शाहू आंबेडकर चळवळ वाढवण्यामध्ये त्यांचं अमूल्य मोलाचा वाटा आहे. ते आमच्या एका हाकेला धावून येतात आणि निस्वार्थीपणानं आमच्या फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या बातम्या लावतात. तसेच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व व्यापारी बंधवांचं तसेच सर्व समाज बांधवांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी आमच्या एका हाकेला आव देऊन सर्व परतूरचं मार्केट बंद ठेवलं, बाजारपेठ बंद ठेवलं. तसेच परभणी इथे घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे. जो हरामखोर पवार आहे त्यांनी संविधानाची नासधूस केलेली, आत्तापर्यंत अद्यापही त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला नाही. आमची शासनाला व प्रशासनाला एवढीच मागणी आहे, त्या हरामखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून, तसेच आमचा एक बांधव भीमसैनिक एक वडार समाजाचा तिथं शहीद झालेला आहे, जो सूर्यवंशी आहे त्याची पोलीस कस्टडी कस्टडीमध्ये म्हणजे एक प्रकारे घोरमांड नावाच्या पी आयनं मर्डर केला आहे असा सर सरळ सरळ आरोप आहे. त्या घोरमांडवर बी तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला म्हणजे जन्मठेपेची सजा शिक्षा द्यायला पाहिजे, ही अशी आमच्या सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीनं व परतूरच्या वतीनं एक आमची मागणी आहे.
जय भीम, जय संविधान. आज आम्ही परतूर येथे एस डी एम कार्यालयावर संविधानाच्या सन्मानासाठी आम्ही मोर्चा आयोजित केला होता. त्याच्यामध्ये परभणीच्या घटनेचा निषेधसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये दाखवला, त्याच्यामध्ये आम्ही निषेध केलेला आहे. आणि विशेष म्हणजे जी कस्टडियल डेथ झालेली आहे विठ्ठल व्यंकट सूर्यवंशी याची जी त्या ठिकाणी कस्ट कस्टोडियल डेथ झालेली आहे त्या डेथचा निषेध करण्यासाठी सुद्धा आम्ही आलो. एवढंच नव्हे तर आम्ही ज्या प्रमुख पंधरा मागण्या केलेल्या आहेत त्या पंधरा मागण्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर पोलीस ॲक्शनची कारवाई झालेली आहे, जे जखमी आहेत, जे उपचार त्यांच्यावर परभणी रुग्णालयामध्ये चालू आहेत त्यांना शासनाने मदत करावी. विठ्ठल सूर्यवंशी याच्या कुटुंबियांना त्याच्या त्याच्या कुटुंबियापैकी एका जणाचं नोकरीमध्ये, शासकीय नोकरीमध्ये पुनर्वसन करावं, पन्नास लाख रुपये त्यांना त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आणि सोबतच ज्या महिला आहेत त्यांना फार बेमा अमानुषपणे जी मारहाण झालेली आहे कस्टडीमध्ये, तर त्यांनासुद्धा त्या ठिकाणी जे संरक्षण आहे ते मिळालं पाहिजे आणि त्यांनी त्यांचंसुद्धा पुनर्वसन करण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आमचं हे म्हणणं आहे की एकीकडे परभणीमध्ये संविधानाचा अपमान होतो आणि तिकडे संसदेमध्ये दोन दिवसाचं संविधानाच्या संदर्भात पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, अमृतकालामध्ये संविधानाच्या सन्मानासंदर्भात दोन दिवसाचं विशेष अधिवेशन केंद्र सरकार बोलवतं, परंतु त्या घटनेमध्ये, त्या अधिवेशनामध्ये परभणीच्या घटनेचा किंवा संविधानाच्या सन्मानासंदर्भात कुठलाही उल्लेख होत नाही. ही फार खेदाची गोष्ट आहे. या अधिवेशनामध्ये आता आम्ही संसदेचं अधिवेशन तर बघितलंच आहे, परंतु आता नागपूरमध्ये जे सरकारचं विशेष हिवाळी अधिवेशन या त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे त्यामध्ये परभणीच्या घटनेच्या संदर्भात विरोधक काय भूमिका घेतात, कर तसं तर अंबादास दानवे विधान परिषद सदस्य यांनी महाविकास आघाडीचा या सर्व मोर्चांना पाठिंबा आहे असं जाहीर केलेलं आहे, महाराष्ट्र बंदला सुद्धा पाठिंबा आहे असं जाहीर केलेलं आहे. माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी सोळा ऑक्टोबरला सोळा डिसेंबरला आपण महाराष्ट्र बंदचा जो कॉल केला होता त्यासाठी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद महाराष्ट्रातून मिळालेला आहे. परतूरच्या व्यापारी संघ, मोंढा विभाग आणि गाव विभाग सर्वांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला. त्यांनीसुद्धा दुकानं बंद ठेवली आणि आमच्या संपाला एकदम जो शांततेचा जो स्वरूप आहे, संविधानिक स्वरूप आहे ते देण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्या व्यापारी संघातसुद्धा आभार मानतो. सर्वच राजकीय पक्षाचे लोकसुद्धा या ठिकाणी आले, त्यांनीसुद्धा आपल्या पद्धतीने त्यांच्या पक्षाची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांचेसुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी असणारा जो भीमसैनिक आंदोलक आहे याने फार संयमाची भूमिका घेतली. बाबासाहेबांचा कायदा आहे, बाबासाहेबांचं संविधान आहे आणि संविधानाचं रक्षण करण्याचं काम आपलं आहे याची त्यांनी फार जाण राखली, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आम्ही या ठिकाणी संयोजक म्हणून आभार मानतो. आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणी फार मोलाचं सहकार्य केलं, त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि समाजाला एक विशेष मला एक महत्त्वाचा मोलाचा सल्ला द्यायचा आहे. कुठली चळवळ किंवा आंदोलन करत असताना आपल्याला अभ्यासपूर्ण आंदोलनाचं शास्त्र समजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आंदोलन करायचं आहे. भावनिक आंदोलन करून आपण या अगोदर विद्यापीठाचा नामविस्ताराचा जो आंदोलन होतं त्याच्यामध्ये कित्येक परिवार आपले बर्बाद झालेले आहेत. त्यानंतर खैरलांजीचं आंदोलन झालं, त्यामध्ये सुद्धा आपल्या कित्येक तरुणांचे भविष्य बर्बाद झालेले आहेत. त्यामुळे अशा काही घटना जर घडत असतील तर त्या घटना घडत असताना एक समाजकंटक असतो आणि एक समाजकंटकाच्या घटनेचा निषेध करण्यासाठी पाचशे ते सहाशे भीमसैनिक त्या ठिकाणी विनाकारण पोलीस ॲक्शनला साम त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे माझी समाजाला हात जोडून विनंती आहे, बाबासाहेबांची चळवळ आणि बाबासाहेबांचं आंदोलनशास्त्र ते समजून घ्या आणि त्याच्यानंतरच आंदोलन चळवळ करण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे. ज्येष्ठांचा सल्ला घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतर तरुणांनी उत्साह अतिउत्साह न दाखवून सर्व आंदोलन कसं शांततेत राहील, संवैधानिक पद्धतीने कसं राहील याची काळजी घेतली पाहिजे. अशाच पद्धतीचं आंदोलन आज परतूरमध्ये झालं. सर्व परतूरवासियांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान.
स्टार्ट करें. विनाशाशी जर असेच आमचे नाते असते तर आम्ही घरात नागही पाळले असते, पण चुकून बुद्धाची ओळख झाली म्हणून आम्ही शांत आहोत. रस्त्यावर उतरायचं तुम्हाला जर वाटत असेल, असं काही गोष्टी करून आम्हाला तुम्ही थांबवू शकता आणि रस्त्यावर उतरण्याला तुम्ही रोखू शकता, तर हे बघू शकता तुम्ही सर्व समाज बांधव आम्ही आज दुपटीनं रस्त्यावर उतरलेलो आहोत. हां, कशार्थ आम्ही कोणाला विरोध नाही करत, कोण्या जातीना धर्माला ना कोणत्या माणसाला. आम्ही फक्त त्या विनाशकारी विचाराला हां आणि जे विटंबना केली आम्हाला त्याचा विरोध आहे. आम्हाला कोणा जातीचा विरोध नाही, कोण्या माणसाला विरोध नाही, कोणत्या एक व्यक्तीला विरोध नाही. आमचा फक्त त्या तुच्छ विचाराला वि विरोध आहे आमचा. हां, बाबासाहेब म्हणले होते शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. आणि आम्ही मरायला कधीच भेट नाहीत हे शासनाला मी निर्भीडपणे सांगतो की आम्हाला मरण्यासाठी किंवा रस्त्यावर उतरण्यासाठी निमंत्रणाची गरज नसते. आम्ही निर्भीडपणे कुठेही उतरू शकतो. तुम्ही कितीही रोकायचा प्रयत्न करा, आम्हाला कितीही ताकद लावा, आम्ही भेणाऱ्यामधून नाहीत. आम्ही एक अलग माणसं आहेत, सर्वांना सोबत घेऊन चालणारे माणसं आहोत आम्ही आणि नेहमीच ते करत राहणार. आणि आज बघू शकता तुम्ही की प्रत्येक जणाला वाटलं होतं की आज काहीतरी होईल, पण आम्ही एवढे शांत लोक आहेत, आम्ही बुद्धिस्ट लोक आहेत, आम्ही शांत लोक आहेत. सर्व शांततेप्रमाणे सर्वांना शाळा सुरू आहेत, आज कॉलेज सुरू आहेत, आज मेडिकल सुरू आहेत, दवाखाने सुरू आहेत. कोणालाही टच न करता आम्ही शांततेपूर्वक सर्व समाजाला अठरा पगड जाती बारा बलुतीला घेऊन आम्ही शांततेपूर्वक तहसीलसमोर एस डी एम ऑफिससमोर आम्ही एस डी एम साहेबाला निवेदन केलं दिलं आहे.